पंतप्रधान सूर्यघर योजनेला उदंड प्रतिसाद. मुंबई भांडूप परिमंडळात सहाशे ग्राहक. घरगुती सौर ऊर्जा ग्राहक संख्या वाढली. सौर ऊर्जेतून मोफत वीज मिळणे सुरू. घरगुती प्रति किलो वॅटसाठी तीस हजार रुपये अनुदान. शहरातील कुटुंबाचा ओढा सौर ऊर्जेकडे. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. महावितरणच्या या परिमंडळात सहाशे ग्राहकांनी घरच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवलेले आहेत आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणे देखील सुरू आहे. यामध्ये ठाणे शहरात त्रेपन्न तर वाशीमध्ये एकशे पन्नास, पेणमध्ये तीनशे सत्त्याण्णव असे एकूण सहाशे इतक्या ग्राहकांनी सौर वीज मिळवण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे विजेचे बिल बचत होत आहे. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलो वॅट तीस हजार रुपये अनुदान मिळते, तर तीन किलो वॅटपर्यंत अतिरिक्त एक किलो क्षमतेसाठी अठरा हजार रुपये अनुदान दिले जाते. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढत आहे. महायुती सरकारमुळे विजेचे बिलाची बचत होत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.